बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र भीमाशंकर ज्योतिर्लिंग येथे पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त पहाटेची महापूजा व आरती झाल्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. पहाटेपासूनच भाविक भक्तांची ज्योतिर्लिंग भीमाशंकर मंदिर परिसरात गर्दी पाहायला मिळाली. बमबम भोलेच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला असून मंदिर गाभारा आकर्षक अशा विविध रंगी फुलांनी सजवण्यात आला.
हर हर महादेव. नमस्कार मंडळी, आम्ही बोरिवली मुंबईतून आलो होतो. सा रात्री दर्शनाला लागलो आणि सकाळी आमचं दर्शन व्यवस्थितपणे पार पडले आहे आणि आमची चांगली एक सोय पाणी केली होती. इकडे चांगल्या पद्धती ला- रांग वगैरे लागून व्हॉलेंटिअर सगळे चांगले आहेत, सगळे एकदम चांगले दर्शन झाले, त्यामुळे फार फार धन्यवाद. हर हर महादेव.
रात्री आम्ही आलो नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला आता सकाळी दर्शन मिळालेले आहे. तर आणि इथले कर्मचारी, स्टाफ वर्ग अत्यंत सुविधा जनतेला पुरवत आहेत. बाकी मला सगळ्यांच्या बाबतीत खूप आनंद आहे. पुरा कर्मचारी, स्टाफ वर्ग सगळ्यांचा आभारी आहे. दर्शन एकदम अति सुंदर, अति सुंदर झालं दर्शन.
हर हर महादेव. आत्ताच देवाची आरती झाली, पहाटेची पूजा झाली. पूजा झाल्यानंतर देवा अं, भाविकांना दर्शन खुलं केलेलं आहे. हे जे हे स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे, जे भारतात बारा ज्योतिर्लिंग आहे त्याच्यापैकी सहावं ज्योतिर्लिंग आहे. याला डाकिन्या भीमाशंकर असं म्हणतात. त्रिताली मंगल त्रिपुरासुर नावाचा राक्षस होता. शिवजीने त्याचा मोठा रूप धारण करून संहार केलाय आणि विश्रांतीला इथंच बसलेले आहे.